आज दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हिंगोली येथे शेतकऱ्यांच्या म्हशी चोरणारी आंतरजिल्हा टोळी स्थानिक गुन्हे शाखेकडून जेरबंद करण्यात आली आहे. त्यामध्ये पूर्णा येथील नगरसेवक व त्यांचा मुलगा कळमनुरी येथील म्हशी चोरांचे रॅकेट चालवत असल्याचे निष्पन्न झाले आहे व या म्हशींच्या चोरीमध्ये एकूण पाच लाख पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सहा जणांवर गुन्हा दाखल करून तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, नरेंद्र साळवे, प्रशांत वाघमारे यांनी केली आहे. Arun Dipke, T V seven, Hingoli.